श्रीराम हिंदुळे वय पंच्याहत्तर, राहणार काळेवस्ती, नेकनूर येथील रहिवासी हे संध्याकाळच्या वेळेस गावातील वाट भटकल्याने गावातून नीट गाव शिवाराकडे निघाले. मात्र काळाकूट अंधार पडल्याने समोरचे काही दिसत नव्हते. चालता चालता पाय घसरून शंभर ते दीडशे फूट खोली असलेल्या विहिरीत पडले. विहीर गावाबाहेर असल्याने त्या ठिकाणी रात्री कोणाचीही वर्दळ नव्हती. जीव वाचविण्यासाठी आरडाओरड केला, मात्र ऐकण्यास कोणी तयार नव्हते. सकाळच्या प्रहरी नेहमीप्रमाणे युवक शेख अरबाज हे आपल्या शेतात दूध आणण्यासाठी निघाले. याच वेळी गाडीचा आवाज ऐकून बाबांनी वाचविण्याची हाक मारली. आवाज ऐकून शेख अरबाज यांनी विहिरीत डोकावून पाहिल्याने कोणीतरी विहिरीत पडल्याचे प्रथम दर्शनी दिसले. त्यानंतर त्या वृद्धाला काढण्याच्या मदतीसाठी वडिलांना बोलविले. त्यांचे वडील व चुलते यांनी दोरी घेऊन त्या ठिकाणी आले व बाबाचा जीव भांड्यात पडला. एकदाचा वाचलो रे बाबा. आणि हे बातमी नेकनूर शहरात वाऱ्यासारखी पसरली व ह्या युवकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.